एक साप रस्त्यामध्ये जात होता. रस्त्यामधून जाताना त्याला रस्त्यामध्ये वाटेमध्ये एक खीळ, एक लोखंडी आरी लागली आणि आरी लागल्यानंतर तो साप जखमी झाला. जखमी झाल्यानंतर त्याला एवढा राग आला की त्याने त्या आरीवर, त्या लोखंडी टोकदार खिळ्यावर त्याने आक्रमण करायला सुरुवात केली. बघता बघता त्या त्याचं तोंड हे देखील जखमी झालं. त्याला अजून राग आला. त्या सापाला एवढा राग आला की त्यांनी ती आरी स्वतःला लपटून घेण्यासाठी त्याला मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु तो साप ती जे टोकदार धारदार होतं ते धारदार असल्यामुळं ते त्याच्या अंगाला लागून तो साप पुन्हा रक्तबंबाळ झाला आणि फरफडत तडफडत तो साप मरून पडला. बघा, तात्पर्य असं एकच आहे की तो सापाला एवढा राग होता, एवढा क्रोध होता की त्या रागामुळं, त्या क्रोधामुळं, त्याचं त्या मूर्खपणामुळं त्याचं जीवन संपलं. बघा, आपल्याला देखील कधी कधी राग येतो. कधी कधी असे प्रसंग येतात की आपल्याला भयंकर राग येतो आणि या भयंकर रागामुळे आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात. हळूहळू त्या निगेटिव्ह थिंकिंग येतात, नकारात्मक वाक्य आपल्या मनामध्ये सतत फिरत असतात आणि त्या नकारात्मक वाक्यामुळं आपल्या शरीरावर देखील तसाच परिणाम होतो आणि हळूहळू आपलं शरीर हे देखील नाशवंत होतं आणि एक दिवस आपण तडफडत फरफडत मरतो. म्हणून लक्षात ठेवा, जर तुम्हाला कुठं राग आला तर तुम्ही संयम ठेवा, शांत राहा. कारण बुद्धिमान आणि बलवान तोच व्यक्ती आहे जो त्याला कितीही कठीण प्रसंग आला, कितीही मोठं त्याला त्याच्या आभाळ कोसळलं तरी शांतपणे संयमाने तो तिथं तिथून निघून जातो आणि आपलं जे संकट आलेलं आहे त्या संकटाचा विचार करून ते त्याचं सोल्युशनाचा विचार करतो. परंतु जे काही लोक जे असतात, संकट आले किंवा कोणतीही गोष्ट चिडचिडामुळे, रागामुळे आपलं धैर्य गमावून बसतात. आपलं जे समतोल आहे आपल्या जीवनाचा, आपल्या मनाचा ताबा तो सोडतात आणि आपलं जीवन संपवतात किंवा एक मोठं नुकसान करून घेतात. बुद्धिमान तोच आहे जो संकटकाळी तिकडून निघून जातो आणि विचार करत असतो आणि राग जरी आला तरी तो तिथून निघून जातो. बघा, बुद्धिमान प्राणी कोण आहे आणि मूर्ख कोण आहे हे या उदाहरणावरून नक्की कळतं. नक्की हा व्हिडिओ आवडला तर नक्की असे जे चिडचिड करणारे लोक आहेत अशा लोकांना हा व्हिडिओ पाठवा आणि जे संयमी लोक आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा. कारण संयममय जीवन हो, संयम आणि धैर्य असलेल्या लोक या जगामध्ये खरंच मोठे आणि भाग्यशाली असतात आणि बुद्धिमान देखील असतात. म्हणून मूर्ख कोण आणि बुद्धिमान कोण हे नक्की या सापाच्या उदाहरणावरून तुम्हाला कळलं असेल.